आणि आता बातमी आहे जळगावातून. राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावलेली आहे. हतनूर धरणाचे 16 दरवाजे उघडलेले आहेत. धरणातून 2400 घनफूट विसर्ग, तर तापी नदीकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसलेला आहे. गावांचा काही ठिकाणी संपर्क तुटलेला आहे. त्याचबरोबर घरात पाणीही शिरलेलं आहे. त्याचबरोबर आता प्रशासनाने सतर्कता बाळगलेली आहे. हतनूर धरणाचे 16 दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. जळगावमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय आणि याच धरणातून 2400 घनफूट विसर्ग होतोय. तापी नदीकाठच्या गावांना आता याच पार्श्वभूमीवर सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर काही काळ विश्रांती घेऊन पुन्हा एकदा मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे. हवामान विभागाने हा अंदाज वर्तवला होता आणि त्याच अंदाजानुसार राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसलेला आहे. गावाचा संपर्क तुटलेला आहे. पूर परिस्थिती काही ठिकाणी निर्माण झालेली आहे. शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जुगल पाटील. जुगल, जळगावची काय स्थिती आहे? जळगावमध्ये कशा प्रकारे मुसळधार पाऊस बरसतोय आणि तिथलं प्रशासन कशा प्रकारे सतर्क आहे?
जळगाव शहरामध्ये हतनूर पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे हतनूर धरणाचे 16 दरवाजे उघडण्यात आले असून हतनूर धरणातून तापी नदी पात्रामध्ये पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात येत असून हतनूर प्रशासनातर्फे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
जी जी
कालपासूनच जळगाव जिल्ह्यासह हतनूर पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस झाला आणि जोरदार पावसामुळे हतनूर धरणाचे दरवाजे हे उघडण्यात आले असून या ठिकाणी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
जी
जळगाव जिल्हा प्रशासनातर्फे आदेश काढण्यात आलेले आहे, कोणीही नदी काठी जाऊ नये आणि जळगाव शहरात जिल्ह्यासह पावसाचं या ठिकाणी जास्त पाऊस झाल्या कारणाने शेतांमध्ये पाणी पाणी देखील या ठिकाणी साचलेलं आहे.
जी जी
हतनूर धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेले आहे.
जी जी धन्यवाद जुगल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.